नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं माझ्या एकवीस दिवसांच्या या मालिकेमध्ये, जिथे आपण दररोज एक रिलेशन, एक नाते सुधारण्याचा प्रयत्न करतो. त्यातील सर्व इश्यूज हे EFT आणि Ho'oponoponoद्वारे हील करायचा प्रयत्न करतो. काल आपण आपल्या पूर्वजांशी वंश परंपरागत आलेले निगेटिव्ह पॅटर्न्स, बिलीफ आणि प्रोग्रामिंग्सला हील करायचा प्रयत्न केला. आज आपण आपले आईसोबतचे नाते हील करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला सुरू करूया. ज्यांनी कालचा व्हिडिओ न बघता डायरेक्ट आले असतील त्यांना विनंती आहे, प्लीज तुम्ही कालचा व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, तुमची आई हयात असो किंवा नसो, तुमच्या सोबत असो किंवा नसो, तुमचं नातं हे तिच्यासोबतचं प्रेमळ असो की संघर्षमय असो, आज आपण सगळे जुने पॅटर्न्स, जखमा, अमर्यादित विश्वास रिलीज करणार आहोत, सोडणार आहोत, जे आता तुमच्या उच्च कल्याणासाठी उपयोगी पडणार नाहीत अशा गोष्टी. लक्षात ठेवा, या मूलभूत नात्यावर उपचार जर केलं तर तुमचं आत्ममूल्य, सेल्फ एस्टीम, आत्मविश्वास आणि हे सर्व वाढून समृद्धी, जीवनात आनंद आणि खोलवर प्रेमाची क्षमता वाढते, भरभराट होते. चला सुरू करूया. त्यासाठी आपण EFT करणार आहोत. पहिले इथं टॅप करा आणि रिपीट करा. जरी मला आईकडून टीका मिळाली, चुकीची समज मिळाली असे वाटते, मला नाकारलं गेलं, दुर्लक्षित केलं गेलं, याच्या जखमा माझ्या मनात आहेत, तरीही मी स्वतःला आहे तसा स्वीकार करत आहे, स्वतःवर प्रेम करत आहे आणि आईला माफ करत आहे आणि स्वतःलाही माफ करत आहे. जरी मला आईकडून जास्त कंट्रोल केलं गेलं, नियंत्रित केलं गेलं, टीकाच मिळाली किंवा आमच्या नात्यात अपराधीपणा आणि राग आहेत असं वाटतं, तरीही मी स्वतःला माफ करत आहे, माझ्या आईला माफ करत आहे आणि स्वतःला आणि आईला लव, रिस्पेक्ट करत आहे. जरी मी आईवर आतापर्यंत अनेक वेळा राग धरला, तिच्याकडून दुर्लक्षित झाल्यासारखं वाटलं आणि कधी कधी विश्वास नसल्यासारखं वाटलं किंवा प्रेम पुरेसं मिळत नाही असं वाटलं आणि मी पुरेसा नाहीये ही फिलिंग मला आली, तरी तिच्या त्या खोलवर प्रेमासाठी मी पात्र आहे ही भावना आज मी मान्य करतो आणि माझ्या आईला तिने केलेल्या सर्व गोष्टीसाठी माफ करतो आणि मी स्वतःलाही माफ करतो, कारण मी पण अनेक चुका केलेल्या आहेत. आता टेक अ डीप ब्रेथ. दोन बोटं घेऊन इथं माझ्यातील अपराधपणाची भावना आणि सर्व दुःख आईशी संबंधित असलेले रिलीज करतो. आईचे प्रेम मिळवण्यासाठी जे मी स्वतःला सिद्ध करण्याची जी आवश्यकता आजपर्यंत धरत होतो ती सर्व मी रिलीज करतो, सोडतो. मी पुरेसा नाही हा विश्वास नकळत मी आजपर्यंत स्वतःमध्ये धरून ठेवला, त्यासाठी मी स्वतःला माफ करतो, त्याला मी आज रिलीज करतो. तिची जी काही टीका, त्या टीकेचा जो राग मी धरून ठेवला होता तो सर्व मी आज रिलीज करतो. निरंतर निराश वाटण्याच्या ज्या वेदना होत्या आजपर्यंत धरून ठेवलेल्या त्या सर्व मी आज रिलीज करतो. इतरांकडून किंवा तिच्याकडून मान्यता मिळवण्यासाठी जो काही मी प्रयत्न उठाठेव करायचो ते सर्व मी रिलीज करतो. परिपूर्णता मिळवण्यासाठी जी गरज आहे ती आज मी रिलीज करतो.
नियमित आणि शुद्ध प्रेमाच्या दृष्टीने स्वतःकडे पाहण्यासाठी पाहण्याचं मी आता निवड करतो आणि स्वतःकडे त्या दृष्टीने बघतो. मी पुरेसा आजही आहे, उद्याही असणार, ही भावना मी स्वीकार करतो. इथं माझ्यातील प्रत्येक निगेटिव्ह पॅटर्नला मी आज रिलीज करतो. मी आज स्वतःवर प्रेम करतो आणि स्वतःला आहे तसा स्वीकार करतो. मी माझ्या आईच्या आणि माझ्या म्हणजे दोघांच्या प्रवासाला, प्रवासातील वेदनांना मी आज रिलीज करतो. मी स्वतःला पूर्णपणे आणि निर्बंध प्रेम करण्यासाठी आज मुक्त करतो. मी माझ्यातील सर्व निगेटिव्हिटी, आई बाबतीतले सर्व निगेटिव्ह भावना, निगेटिव्ह इमोशन्स आज रिलीज करतो. परत एकदा, जरी मी आईबद्दल राग धरला असेल, कुठलाही राहिलेला राग असेल किंवा भावनिक दुर्लक्ष झाल्यासारखं असेल, ज्यामुळे मनात दुरावे निर्माण झाले असतील, तरीही मी स्वतःला आज माफ करत आहे. आईला पण या सर्व गोष्टीसाठी माफ करत आहे आणि या सर्व गोष्टी मी रिलीज करत आहे. जरी मी आईकडून उपेक्षित आणि अदृश्य फील केलं जाणत्या जाणतेपणी, किंवा ज्यामुळे इतरांकडून मला पुष्टी मिळवण्याचे पॅटर्न माझ्यात तयार झालेत, तरी मी स्वतःला माफ करतो, आईला पण माफ करतो आणि स्वतःला आहे तसं स्वीकार करतोय. सर्व गोष्टींसाठी माफ करतोय. Take a deep breath. हा झाला एक राऊंड. यात सेटअप स्टेटमेंट बनवायचं आणि मग ज्या गोष्टी रिलीज करायच्या त्या रिलीज करायच्या, सोडायच्या इथं टॅपिंग करत मेरिडियन पॉईंट्सवर. आणि याची मल्टिपल राऊंड्स करणं गरजेचे आहे, कारण अनेक वेळा आपण अनेक निगेटिव्ह इमोशन्स, पॅटर्न्स, बिलीफ हे डीपवर म्हणजे खोलवर रुतलेले असतात. ते काढायचे असतील तर तुम्हाला ह्याचे मल्टिपल राऊंड्स करणं गरजेचे आहे. अनेक वेळा ही EFT करायची या व्हिडिओसोबत पॉज करून. ठीक आहे. विथ दिस आता आपण आपल्या दुसऱ्या टेक्निककडे वळूया, जिचं नाव आहे Ho'oponopono. चला सुरू करूया. डोळे बंद करा आणि समोर आईचा चेहरा इमॅजिन करा. ती जिवंत असो की नसो, पण तो चेहरा इमॅजिन करा आणि तिची अनुपस्थिती, तिची उपस्थिती अनुभवा. आणि पुढील जे शब्द मी म्हणणार ते मनापासून बोला. सुरू करूया. प्रिय आई, मला माफ कर. भावनिक दुराव्याचे जे काही वारसे मी पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहेत, जे मी आजपर्यंत वाहत आलो, त्यासाठी क्षमा कर. या सर्व गोष्टींसाठी आता मी जबाबदारी घेतो. मी तुझ्यावर ते दोष देत होतो, त्यासाठी क्षमा कर. मी जबाबदारी घेतो प्रत्येक गोष्टीची. माझं हृदय तुझ्यापासून वाचण्यासाठी जे मी बंद केलं होतं, तुझे प्रेम मिळवण्यासाठी बंद केलं होतं, मी अनेक वेळा राग केलं, दुरावा निर्माण केला आपल्यामध्ये, त्या सर्व गोष्टींसाठी माफ कर. जे काही वाद मी केले त्यासाठी मला क्षमा कर. जे काही बोललो, चुकीचं वागलो, वाईट वागलो, त्यासाठी मला माफ कर. मला क्षमा कर या सर्व गोष्टींसाठी. तुझ्या स्वतःच्या वेदना आणि संघर्ष मी कधीच बघितले नाही, त्यासाठी मला माफ कर. तुझ्याकडून, तुला तुझ्या आईकडून आलेल्या ज्या काही जखमा असतील, वेदना असतील किंवा पॅटर्न असतील, ते मी कधी समजून घेतले नाही, त्यासाठी क्षमा कर. माझ्या सर्व आतापर्यंत केलेल्या रागासाठी, चुकीच्या वागणुकीसाठी मला क्षमा कर.
मला तू जीवन दिल्याबद्दल मी तुझा आभारी आहे. तुला जशी जाणीव होती तशी सर्वोत्तम तू केलंस. तुझ्या क्षमतेत जे होतं ते तू सर्वोत्तम माझ्यासाठी केलंस, त्यासाठी मी आभारी आहे. मला जन्म देऊन वाढवलं त्यासाठी आभारी आहे. माझ्यासाठी तू केलेल्या प्रत्येक गोष्टीचा, सर्व त्यागांसाठी मी धन्यवाद देतो. आणि आजपर्यंत जे मी बोललो नाही ते मी आता या क्षणापासून बोलतो. आई, मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुझा आदर करतो. सर्व या सर्व निगेटिव्ह गोष्टींच्या पलीकडे जाऊन मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझा खूप खूप आदर करतो. आपल्या दोघां दोघांना जखमांपलीकडे जाऊन, वेदनांपलीकडे जाऊन असलेलं जे शुद्ध प्रेम आहे ते अनुभवायला मी स्वतःला मुक्त करतो, ओपन करतो. परत एकदा करूया. आई, आपल्यातील जे काही नातेसंबंध आहे त्याची शंभर टक्के जबाबदारी मी घेतो. जे काही वाद किंवा चुकीचं जे काही झालं असेल यापूर्वी, त्या सर्व गोष्टींची जबाबदारी मी घेतो. मला माफ कर, मी कधी तुला समजून घेतलं नाही, कायम दोष देत राहिलो, जज करत राहिलो, तुझ्यावर राग केला, चुकीचं वागलो, बोललो, त्यासाठी माफ कर. माफ कर, मी तुझा त्याग कधी समजून घेतला नाही. तू माझ्यासाठी आणि कुटुंबासाठी केलेलं मेहनत, हार्डवर्क मी कधी त्याची जाणीवच केली नाही, त्यासाठी मला माफ कर. लहानसं मोठं केलंस म्हणून मी आभारी आहे, धन्यवाद. मी कधी व्यक्त केलं नाही या गोष्टी, कधी ॲप्रिशिएट केलं नाही तुला. तू आजपर्यंत जे काही आम्हा सर्वांसाठी केलंस त्या सर्व गोष्टींसाठी मी तुझा खूप आभारी आहे, धन्यवाद. आई, तू कुठलीही आमच्याकडून अपेक्षा न ठेवता जे काही आमच्यासाठी करायचीस, अगदी लहानात लहान गोष्टीपासून त्या सर्वांसाठी आज तुझे आभार व्यक्त करतो. तुझ्याशी मी जास्त वेळ देऊ शकलो नाही तुला, किंवा दिला नाही, तुला तेवढं महत्त्व दिलं नाही, रिस्पेक्ट दिली नाही, त्यासाठी माफ कर. मी केलेल्या माझ्या सर्व चुकांसाठी मला क्षमा कर. तुझी बाजू घेतली नाही, तुला समजून घेतलं नाही, तुझा सन्मान केला नाही, आदर केला नाही, म्हणून माफ कर. मी बोललेल्या सर्व चुकीच्या गोष्टींसाठी क्षमा कर, चुकीच्या वागणुकीसाठी क्षमा कर. मी तुला जे काही दुखवलं असेल जाणते अजाणतेपणी, त्या सर्वांसाठी मला माफ कर. मी मनापासून तुझी माफी मागतो आणि आभार व्यक्त करतो की तू जन्मल्यापासून आजपर्यंत खूप काही केलंस, अनेक गोष्टीचा त्याग केलास, किती काळजी घेतलीस, बारीक सारीक प्रत्येक गोष्टीची काळजी घेतलीस आणि तुझ्यामुळे जिथपर्यंत पोहोचलो म्हणून आभारी आहे. तुला धन्यवाद देतो प्रत्येक गोष्टीसाठी, खूप खूप आभार व्यक्त करतो. I am sorry, please forgive me, thank you and I love you I. असेच तुम्हाला मल्टिपल राऊंड्स करावे लागतील. चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर नक्की करा, कारण तुमचा सेल्फ एस्टीम, तुमचं I am enough या भावना ह्या आईशी निगडीत असतात. जसं वडिलांशी तुमची आवक, पैसे, प्रॉस्पेरिटी, फायनान्शियल सिच्युएशन ह्या डिपेंड असतात, तसं आईशी तुमच्या या भावनिक गोष्टी जोडलेल्या असतात. आणि म्हणून तुम्हाला आईला रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे, तिला माफ करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीसाठी माफ करा. आणि आता पुढे आपण काही ॲक्टिव्हिटीज बघणार आहोत. आज तुम्ही काय ॲक्टिव्हिटी करू शकता, मॅजिकल ॲक्टिव्हिटी. तर सर्वात आधी पहिलं काम म्हणजे तुम्ही व्यक्त व्हा तुमच्या आईजवळ.
आजपर्यंत बोलला नसाल प्रेम करतो म्हणून जाऊन प्रेम बोला, व्यक्त करा. आजपर्यंत कधी तिचं हार्डवर्क, मेहनतीला तुम्ही ॲक्नॉलेज केलं नसेल तर आज जाऊन करा. तिने जे काही तुमच्यासाठी केलंय ते सर्व. हां, ही तुमची आई जिवंत असेल तर फोन करा, जाऊन भेटा, या सर्व भावना व्यक्त करा, माफी मागा आणि माफही करा आणि तुमचं नातं वेगळ्या लेवलला न्या. मनापासून ओपन व्हा आणि ते नात्यातला बॉन्ड वाढवा. तुमची जर आई हयात नसेल तर पेन आणि कागद घ्या आणि त्या कागदावर तुम्ही तिच्या नावे एक पत्र लिहा. त्या पत्रामध्ये तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या सर्व लिहा. ज्या चुका तुम्ही केल्या होत्या तिच्या बाबतीत त्या सर्व लिहा. जे दुर्लक्ष केलं त्या लिहा. जे तुम्ही इच्छा असून नाही करू शकत आहात किंवा नाही करू शकले तो पश्चातापही लिहा, तो राग लिहा, ती भीती लिहा, जे काही रिग्रेट, शेम, गिल्ट जे काय असेल ते सर्व लिहा. पूर्ण भावना व्यक्त करा. आणि हे पत्र तुम्ही एकतर बर्न करू शकता ग्रॅटिट्यूडच्या भावनेने किंवा ठेवू शकता तुमच्याकडे. आणि जर आई असेल तर हे पत्र तुम्हाला द्यायचं असेल तर आईला देऊ शकता. पण मोकळ्या करा या भावना आणि आभार व्यक्त करा, धन्यवाद व्यक्त करा, कारण ही तुमच्या नातेसंबंध सुधारण्याची एक पायरी आहे. इथून पुढे वेगवेगळे नाते आपण इम्प्रूव्ह करणार आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या वडिलांविषयीचे नाते इम्प्रूव्ह करणार आहोत, तुमचा तो बॉन्ड स्ट्रेंथन करणार आहोत. उद्याचा व्हिडिओ चुकवू नका आणि रेडी राहा तुमच्या प्रॅक्टिससाठी. उद्या अजून आपण वडिलांसाठी EFT, Ho'oponopono एखादी मॅजिकल ॲक्टिव्हिटी अशीच करूया. तर नक्कीच ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल ते करून ठेवा, ज्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पाहिजे हवं असेल तर, कारण तुम्हाला रोज येणं आणि ही पूर्ण सिरीज करणं गरजेचे आहे. आणि यात महत्त्वाचे एकवीस रिलेशन्स आपण हील करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परत आयुष्यात रिलेशनशिपचे प्रॉब्लेम न येत. तर मिस करू नका. आणि हो, कुणाला गायडन्स हवं असेल तर माझ्या वेबसाईटवर व्हिजिट करा. तिथं फ्रीमध्ये वन वन आहे, तुम्ही फ्रीमध्ये बुक करू शकता. मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. मग ते EFT शिकण्यासाठी, Ho'oponoponoसाठी, NLP शिकण्यासाठी असो की Law of Attraction शिकायला असो. माझे अनेक बुक्स आहेत व्हिडिओवर, माझ्या कृतज्ञतेचा व्हिडिओ आहे, इतर दुसरे ऑडिओ बुक्स आहेत, इमोशनल क्लॅरिटीचा ऑडिओ बुक आहे, त्या पी डी एफ पण आहे वेबसाईटवर, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. यूट्यूबवर अनेक माझे व्हिडिओ असे आहेत की जे नक्की तुम्हाला मदत करतील. अँसेस्टरियल, आई वडील ह्यांचे जे रिलेशनशिपचे व्हिडिओ आहेत तेही तुम्ही बघू शकता. तो व्हिडिओ मी या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याच्यासोबत प्रॅक्टिस करू शकता. तुम्ही माझे कोर्सेस जॉईन करा अथवा नका करू, it's okay, ते different different thing all together, but practice मात्र नक्की करा. तुमचे नातेसंबंध नक्की सुधारा, कारण ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे, एक महत्त्वाचा पिलर आहे तुमच्या आयुष्यातला. माझी मदत लागली तर I am there to help you. V I P courses पाहिजे असेल वेळ आणि तुमचे एफर्ट्स वाचवण्यासाठी तर ते घेऊ शकता, अथवा फ्रीवाले पण आहेत की ज्याने तुम्हाला रिझल्ट भेटेल. I am happy to help. मला आनंद होईल तुम्हाला मदत करायला, या गोष्टी शिकवायला. तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. विथ दिस मी आभार व्यक्त करतो की तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात, चॅनलला सबस्क्राईब करत आहात. अनेक लोक कमेंटमध्ये लिहा तुमच्या नात्यांमध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला काही कस्टमाइज व्हिडिओ हवे आहेत का, ते मी तुम्हाला बनवून देईल. आणि अजूनही काही तुम तुम्हाला कमेंटमध्ये व्यक्त करायचं असेल तुमच्या आईविषयी, तुमच्या नात्यांविषयी, तर तुम्ही तिथं व्यक्त करू शकता, तिला ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करू शकता. धन्यवाद, मला तुम्ही वेळ दिलात आणि हील करायची अपॉर्च्युनिटी दिलीत म्हणून मी आभारी आहे. तुमचे नातेसंबंध सुदृढ हो, घट्ट हो, तुमच्या नात्यात आणि आयुष्यात प्रेम कायम राहो ही भावना, ही सदिच्छा मी व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you very much.